नमस्कार. रमा ही बाळाला सोडून गेलेली असते, त्यामुळे घरातील सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. अक्षयला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आता त्या बाळाला घरी आणलेलं असतं. घरी आणल्यावर त्या बाळाचं बारसं करायचं असं घरातील सगळेच मंडळी म्हणत असतात. त्यानुसार आता बारशाची तयारी केली जाते. आता बारसं करणार म्हणून सगळेच आनंदात असतात. त्यावेळी सीमाला ते काही पटत नसतं. ज्या बाळाचं बारसं करायचं त्या बाळाची आईच हजर नाही आहे आणि आईच्या गैरहजेरीत बारसं कसं करायचं असं सीमा म्हणत असते. सीमा लगेच आता अक्षयला बोलवते. अक्षयला म्हणते, एक गोष्ट लक्षात घे अक्षय, आता रमाशिवाय बाळाचं बारसं होऊच शकत नाही. रमाला काहीतरी अडचण आली असेल, रमाचा काहीतरी गोंधळ झाला असेल म्हणूनच ती बाळाला सोडून गेली असेल. आपली रमा तशी नाही आहे. आपली रमा ही आपल्या बाळासाठी महत्त्वाची आहे. आणि तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता तू बाहेर जा आणि रमाला घेऊनच ये. जेव्हा तू रमाला घेऊन येशील त्याच वेळेला आपण ह्या बाळाचं बारसं करूया. अक्षय म्हणतो, काय बोलतेस आई तू? अगं रमा ही स्वतःच बाळाला सोडून गेली आहे ना. मग आता एक गोष्ट लक्षात घे, मी आता माझ्या बाळाची आई आणि बाप होईल, मी त्याला एकटं सांभाळेन. त्यावेळी सीमा म्हणते, अक्षय बाळा, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे बोलणं सोपं आहे पण ती गोष्ट खरंच सोपी नाही आहे. तू माझं ऐक, आत्ताच्या आत्ता तू बाहेर जा आणि रमाला घेऊन ये. रमाला घेऊन ये, मग आपण रमाला विचारूया, रमाला आपण समजावूया, रमा समजेल, समजूतदार आहे रे रमा आपली. असं बोलून सीमा आता अक्षयला खूप काही समजावते आणि समजावल्यानंतर अक्षय हा आता रमाला शोधायला बाहेर जातो. अक्षय हा आता रमाला आणण्यासाठी गेलेला असतो. तो इकडे तिकडे रमाला शोधत असतो. खूप वेळ रमाला शोधल्यानंतर अक्षयला रमा सापडते. आता अक्षय हा आता सांगतो की सीमाने म्हणजेच आईने तुला घरी बोलावलेली आहे. आता सीमाने बोलावल्यामुळे रमा ही गपचूप अक्षयबरोबर यायला तयार होते. अक्षय हा आता रमाला घेऊन घरी आलेला असतो. रमाला बघून घरातील सर्वांना मोठा धक्का बसला असतो. इरावतीसुद्धा रमाला बघते आणि म्हणते, ही रमा ही ते कशी काय आली? तेवढ्यात सीमा पुढे येते आणि म्हणते, रमा अगं तू बाळाला कशी काय सोडून गेलीस? तुझ्या लक्षात येतं का बाळाला आईची खूपच गरज असते आणि तू बाळाला सोडून गेलीस. हे घे, हे बाळ तुझं आहे आणि ह्या बाळाला आपण सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे. तू इथे खूप महत्त्वाची आहेस. असं बोलून सीमा आता रमाला खूपच समजावते आणि आता अक्षयला पुढे घेते आणि म्हणते, अक्षय एक गोष्ट लक्षात घे, तू आता रमाला सांभाळ आणि बाळाला पण सांभाळ आणि आपण गुण्यागोविंदाने सगळ्यांनी मिळून बाळाचं बारसं करूया. आता हे ऐकल्यावर घरातल्या सर्वांना धक्का बसलेला असतो, कारण सीमाने रमाला सांभाळून घेतलेलं असतं. आता मुकादमांच्या घरातील आनंदाचं वातावरण बघून इरावतीला मोठा धक्का बसलेला असतो. इरावतीच्या नाकावर खूपच राग आलेला असतो. शेवटी इरावतीच्या नाकावर टिचून अक्षय हा रमाला घरी घेऊन आला आणि आता धूमधडाक्यात बाळाचं बारसं करत आहे. आता पुढे काय घडणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.